गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वजण कसे आहात? मी आशा करते की तुम्ही सर्वजण तुमच्या घरी खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. मीही ठीक आहे. आणि सकाळचा जो टायमिंग आहे तो आता झालेला आहे 5:30 ते 5:45 वाजलेले आहेत. आता दिवस मोठा आहे, त्यामुळे बऱ्यापैकी 5:30 वाजताच बाहेर उजेड दिसायला सुरुवात होते. तर सकाळी 7ची शाळा असल्यामुळे मला टिफिन वगैरे लवकर बनवावा लागतो, त्यासाठी त्याची तयारी जी आहे ती लवकर उठून करावी लागते. तर चला, व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओही कंटिन्यू करूया. तर आज मी टिफिनसाठी बनवणार आहे बेसन पिठाची पोळी. तर त्यामध्ये खूप साऱ्या भाज्यांचा वापर करून ती बनवणार आहे, म्हणजे ती हेल्दी पण होईल, सोबतच थोडी खायला पण छान लागते. आणि नुसतंच बेसन पिठाची पोळी बनवली किंवा चिला बनवला तर तो थोडासा कडक टाईप बनतो, थंड झाल्यानंतर खायची इच्छा होत नाही. तर त्यामुळे जर भाज्या वगैरे ॲड करून बनवला तर थोडासा नरम पण राहतो. तर त्यासाठी इथे मी अंदाजेच बेसन पीठ घेतले आणि त्यामध्ये टाकलेलं आहे पाणी आणि बस ह्याचं ना पातळसर असं बॅटर बनवून घेतलेलं आहे. सोबतच त्यामध्ये टाकलेलं आहे लाल मिर्च पावडर, हळद पावडर, चवीनुसार मीठ, थोडेसे धने पावडर वगैरे, ठरलेले बेसिक मसाले जे तुमच्याकडे अवेलेबल असतील ते सर्व मसाले तुम्ही ॲड करू शकतात. थोडासा कांदा लसूण मसाला पण मी इथे ॲड केलेला आहे आणि थोडासा ॲड केलेला आहे खाण्याचा सोडा. थोडेसे डोसे जे आहेत ना थोडे मौसूद बनावे म्हणून. आणि बस आता हे सर्व बॅटर मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर साईडलाच मी इथं गाजर, बीटरूट आणि कोबी जो आहे तो रात्रीच एकदम बारीक किसून फ्रीजमध्ये ठेवलेला होता प्लेटीमध्ये, आणि कांदा जो आहे तो सालपट वगैरे काढून ठेवलेला होता. म्हणजे सकाळी हे आपली जी प्रोसेस आहे ना ती बऱ्यापैकी वाचते. जर आपल्याला सकाळी उठल्यानंतर एवढ्या भाज्या वगैरे सर्व किसून मग एखादी रेसिपी बनवायचं म्हटलं तर मग वेळ लागून जातो, म्हणून ही जी तयारी आहे ती आदल्या दिवशी रात्रीच मी करून ठेवली होती. तर बस आता मी कांद्याचे फक्त सालपट काढून ठेवलेले होते, तर तो कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. आणि जे बेसन पिठाचं बॅटर बनवून ठेवलं होतं त्यामध्ये मी अजून थोडेसे चिली फ्लेक्स ॲड केलेले आहेत, कारण सुरुवातीला चिली फ्लेक्स ॲड करायला मी विसरले होते आणि मग बॅटर हलकंसं घट्ट वाटलं म्हणून थोडंसं पाणी पण ॲड केलं आहे. तर आता इथे मी एक तवा गरम करायला ठेवला आहे आणि त्यावरती तेल लावून घेतलेलं आहे. आणि आता हे जे बॅटर आपण बनवून घेतले त्याचा आपल्याला पातळसर असा बेसनाचा चिला किंवा डोसा बनवून घ्यायचा आहे. पातळसर असं त्याला तव्यावरती पसरवून घेतल्यानंतर त्याची वरची बाजू ओलसर आहे तोपर्यंतच आपल्याला कट करून घेतलेला कांदा, गाजर, बीटरूट, कोबी हे सर्व त्यावरती घालून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर ती आवर्जून तुम्ही इथे ॲड करा. माझ्याकडे संपली म्हणून मी नाही ॲड केली. अजून पालक वगैरे ह्याचे बारीक चिरलेली भाजी किंवा मेथी वगैरेही तुम्ही बारीक कट करून ॲड करू शकतात. तर आता ह्या सर्व भाज्या यावरती लावून घेऊन मी थोड्याशा हातानेच प्रेस करून घेतल्यात आणि वरतून टाकलेलं आहे थोडंसं तेल आणि एका बाजूने व्यवस्थित भाजल्यानंतर त्याला दुसऱ्या बाजूने पलटी करून घेतलं आहे. पुन्हा थोडंसं तेल वगैरे लावून मस्त आपल्याला हा जो चिला आहे किंवा भाज्यांचा बेसन पिठाचा डोसा आहे तो छान असा खरपूस रंगावरती भाजून घ्यायचा आहे. थोड्या वेळ मी झाकण ठेवून भाजलंय कारण हे बेसन पीठ आहे तर बेसन शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे दोन्ही बाजूने अलटून पलटून मी झाकण ठेवून शिजवून घेतलंय. तर vegetable बेसन चिला बनवून झालेला आहे तयार. पुदिन्याची चटणी, शेजवान चटणी किंवा सॉस मुलांना जे काही आवडतं त्यासोबत तो तुम्ही मुलांना खायला देऊ शकतात. तर त्यानंतर जे बॅटर उरलेलं आहे, थोड्याशा भाज्या उरलेल्या आहेत, त्या सर्व मी या बॅटरमध्येच मिक्स केल्यात. तुम्ही अशा पद्धतीने पण बनवू शकता, सुरुवातीला मी दाखवलं त्या पद्धतीने पण बनवू शकतात. तर आता सध्याला मी दोनच बनवलेले आहेत त्याच्या टिफिनसाठी आणि त्याचा टिफिन पण इथे मी रेडी केलेला आहे. त्याला थोडीशी शेजवान चटणी दिली होती मी, कारण त्याला सॉस वगैरे जास्त नाही आवडत. तर तो बोलला की मम्मी मला पुदिन्याची चटणी, सॉस वगैरे नको, शेजवान चटणी दे. तर या टिफिनचा जो स्टीलचा छोटा टिफिन आहे त्यामध्ये काय शेजवान चटणी ठेवून तो टिफिन काय याच्यामध्ये बसत नव्हता. नंतर मी छोट्या टिफिनमध्ये शेजवान चटणी दिली आणि डोसा वगैरे ठेवला तर तो पण काही याच्यामध्ये बसत नाही, झाकणच त्याचं लागत नव्हतं. तर शेवटी मग मी जे चिले बनवलेले आहेत ते प्लास्टिकच्या डब्यामध्ये वगैरे पॅक करून त्याला दिलेले आहेत. सोबतच थोडंसं दूध पण गरम करून दिलं होतं पिण्यासाठी, कारण एवढ्या सकाळी तो काही जास्त काही खाऊन वगैरे जात नाही. तर त्याची सर्व तयारी करून दिली, त्याचं आवरलं आणि तो मग गेलेला आहे शाळेमध्ये. आणि त्यानंतर आता उरलेलं जे बॅटर आहे ना, ज्यामध्ये मी सर्व भाज्या मिक्स करून ठेवल्या होत्या, त्याचे पण असे सर्व चिले जे आहेत ना मी बनवून ठेवलेले आहेत. आता 4-5 बनले होते तर ते माझ्यासाठी, ह्यांच्यासाठी, माऊसाठी पुरेसे होते. तर बस आता हे पण बॅटर आपल्याला सेम तव्यावरती टाकायचं, पसरवून घ्यायचं, झाकण ठेवून एका बाजूने भाजून घ्यायचं, पुन्हा पलटी करायचं, तेल वगैरे लावायचं, पुन्हा झाकण ठेवून भाजायचं. तर या पद्धतीने पण तुम्ही बनवू शकतात. दोन्ही पद्धती छानच आहेत, पण ही दुसरी जी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केली ना ती थोडीशी सोपी आहे. यामुळे काय होतं ना की डोसे पटकन बनतात. दुसरी प्रोसेस जी आहे अगोदर आपण बनवली त्यामध्ये डोसा बनवा, त्याला वरतून पुन्हा टॉपिंग वगैरे लावा, तर याला वेळ लागतो. आणि ही जी दुसरी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केली ज्यामध्ये आपण सर्व भाज्या मिक्स करून अशा पद्धतीने बेसन चिला बनवला, याला कमी वेळ लागतो. तर चला गरमागरम vegetable बेसन चिला बनवून तयार झालेला आहे. कधी ट्राय नसेल केला तर नक्की ट्राय करा आणि आवडला तर तुमचा फीडबॅक माझ्यासोबत शेअर करायला विसरू नका.
सकाळचा नाश्ता वगैरे सर्व काम आवरल्यानंतर मावची तयारी केली, तिला ट्युशनमध्ये सोडून घरी आले आणि त्यानंतर मग मी इथे देवपूजा वगैरे करून घेतलेली आहे. आता सकाळी सकाळी ना शाळा वगैरे सुरू झाल्यामुळे खूप घाई गडबड होते, त्यामुळे सर्वच गोष्टी मला डिटेलमध्ये शेअर करायला नाही वेळ मिळत, तरीही जसा वेळ मिळेल तसं मी तुमच्यासोबत इथे शेअर करत आहे. देवपूजा करून झाली, त्यानंतर कपडे सोबतच फरशी वगैरे हे सर्व कामं बाकी होते, घराची थोडीफार क्लिनिंग बाकी होती, ते सर्व आवरून घेतलं आणि लगेच मी स्वयंपाकाची तयारी सुरू केलेली आहे. तर स्वयंपाकाला सुरुवात मी 10च्या आसपास करते, कारण 11ला तिची ट्युशन सुटते तर पुन्हा तिला घ्यायला जायचं असतं आणि मग त्यामुळे ना स्वयंपाक मी थोडासा लवकरच बनवते. तर आज बनवली होती मी भोपळ्याची भाजी. त्यासाठी मी भोपळा बारीक कट करून घेतलेला आहे, सोबतच चपाती बनवण्यासाठी पीठ पण मळून घेतलं आहे आणि जी मुगाची डाळ असते ती पण थोडीशी मी भिजवून घेतली होती. तर कांदा टोमॅटो वगैरे पण मी बारीक कट केला आहे. सोबतच कुकरमध्ये थोडंसं तेल गरम केलं, त्यामध्ये जिरे मोहरी कढीपत्त्याची फोडणी केली आणि कांदा टोमॅटो चांगला परतून घेतला आणि त्यानंतर ठरलेले सर्व बेसिक मसाले, लाल मिर्च पावडर, हळद पावडर, घरगुती मसाला, घाटी मसाला, कांदा लसूण मसाला, गरम मसाला हे सर्व मसाले ॲड केले. चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि बस थोडंसं पाणी टाकले म्हणजे मसाले जळणार नाहीत. आता हे सर्व मसाले, कांदा टोमॅटो आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत ना शिजवून घ्यायचं आहे. तर 3-4 मिनिटानंतर तुम्ही इथे पाहू शकतात मसाल्याला बऱ्यापैकी तेल सुटले. त्यानंतर कट करून ठेवलेला जो भोपळा आहे आणि भिजवून ठेवलेली मुगाची डाळ दोन्हीही मी एकत्रच यामध्ये ॲड केले. आता हे सर्व मसाल्यासोबत कमीत कमी 3-4 मिनटं तरी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून ना शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ॲड करायचं आहे गरजेनुसार पाणी. तुम्ही गरम पाणी पण ॲड करू शकतात. मला थोडीशी घाई गडबड होती म्हणून मी एक ग्लासला पण थोडंसं कमी असं थंड पाण्याचं ॲड केलं आहे, मिक्स करून घेतलं आहे आणि बस आता कुकरला ना 2-3 शिट्ट्या करून घेणार आहे. दुसऱ्या बाजूला मी लगेच इथे तवा पण ठेवला आहे आणि एका बाजूला भाजी होत आहे तोपर्यंत दुसऱ्या बाजूला लगे हात मी चपाती पण लगेच बनवून घेतलेली आहे. तर स्वयंपाक वगैरे झालाय माझा, भांडी पडलेली आहेत अजून घासायची आणि आता माऊचा ट्युशन सुटायचा टायमिंग झालेला आहे, तर मी निघालेले आहे तिला घेऊन येण्यासाठी. पावसाचं पण बाहेर खूप वातावरण झालंय, अंधार अंधार झालाय, पाहू शकतात. लाईट बंद केली का अंधार पडतोय. तर मी पटकन तिला ट्युशनमधून घेऊन येते. सध्याला ना खूप धावपळ घाई गडबड होत आहे, काही पण रेकॉर्ड करायला ना वेळच नाही भेटत.
갑자기 내게 나타나준 너, 난 아무 말도 할 수가 없었지. 첫눈에 반한다는 이야기가 널 보는 순간 이해가 됐어.
매번 야야야야야 불러 널 야야야야 내 맘을 고백.
तर भोपळ्याची भाजी बघू शकता तुम्ही इथे एकदम दाटसर अशी मस्त झालेली आहे. एकदम पातळसर भाजी पण आमच्या घरामध्ये जास्त कुणाला नाही आवडत. तर भोपळ्याची भाजी, चपाती, थोडासा चिवडा आणि दही असं आजचा दुपारचं आमचं जेवण आहे. तर मुलांना खूप भूक लागलेली, तर मग त्यांना मी जेवायला वाढले. आणि माऊला खायचा होता आंबा. सध्याला ना जे आंबे यांनी आणलेले आहेत, म्हणजे कुणीतरी दिले होते एक जणांनी वाडीमधून, तर ते सर्वच पिकलेले नाहीत. हा जो आंबा आहे तो थोडासा म्हणजे पिकल्यासारखा होता, पण पूर्णपणे नाही पिकलेला. तर तिने मागितलं म्हणून मी तिच्यासाठी कट करून देत आहे. थोडासा कच्चा जरी वाटत असला तरी पण खायला हे आंबे ना खूप म्हणजे खूप गोड आहेत.
I'm going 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 crazy.
तर आता दुपारचे जेवण वगैरे झाले आणि त्यानंतर जेवढी काय भांडी होती ती पण सर्व मी लगेच घासून ठेवली. कारण ह्यांना ना मी येताना सांगितलं होतं की पुदिना कोथिंबीर वगैरे घेऊन या, कारण मला पुदिन्याची चटणी पण बनवून ठेवायची आहे, कारण सँडविच वगैरे बनवायला उपयोगी येते आणि दुपारच्या वेळात थोडासा मला वेळ असतो, असं काही वेगळं काही बनवायचं असेल तर. सोबतच आता आंब्याचा सीझन पण संपत आलेला आहे, पावसाळ्याला बऱ्यापैकी सुरुवात झालेली आहे सर्वच ठिकाणी. तर म्हटलं चला हे यांनी जे आंबे वगैरे आणलेले आहेत, सॉरी कैरी आणलेले आहेत, तर त्यातले एका कैरीचं ना आपण पन्हं बनवूया, कारण हे जे आहे ते या सीझनचं आता आपलं शेवटचं कैरीचं पन्हं होणार आहे. घरामध्ये जास्त कुणाला नाही, पण मला फार आवडतं कैरीचं पन्हं. त्यासाठी मी एक मोठ्या साईजची कैरी जी आहे ना कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून 2-3 शिट्ट्या होण्यासाठी ना ठेवून दिलेली आहे. एकच कैरी घेतलेली, त्याचा आकार तुम्ही पाहिला असेल, खूप मोठ्या साईजची कैरी होती. तर मी ती एक कुकरमध्ये टाकून शिजण्यासाठी ठेवलेली आहे. सोबतच म्हटलं आता कैरी शिजत आहे तोपर्यंत आपण पुदिना कोथिंबीर हे सर्व साफ करून घेऊया. तर मग मी ते सर्व क्लीन करून घेतलं. त्यानंतर पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर मी इथे धुवून घेतलेली आहे, कारण त्याची मला आता बनवायची आहे चटणी. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये पुदिना, कोथिंबीर, थोड्याशा हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण, चवीनुसार मीठ टाकलं, थोडंसं तेल टाकलं आणि मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे थोडंसं पाणी टाकून. या स्टेजला तुम्ही त्यामध्ये थोडासा लिंबाचा रस पण ॲड करू शकतात. पुदिन्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. 8 दिवस फ्रीजमध्ये ती व्यवस्थित टिकून राहते. त्यानंतर आता हे सर्व होईपर्यंत आपली जी कैरी आहे ना ती बऱ्यापैकी उकडलेली आहे. तर मी सुरीने कट करून चेक करत होते की व्यवस्थित उकडली का नाही ते. तर आता कैरी उकडली, थोडीशी थंड होते तोपर्यंत ह्यांची फरमाईश आलेली की ज्या भुईमुगाच्या शेंगा आहेत ना त्या भाजून दे. सध्याला भुईमुगाच्या शेंगा पण बऱ्यापैकी मार्केटमध्ये ना विकायला येत आहेत. आणि मध्यंतरी मी गावाला गेले होते तर तेव्हा आईच्या घरी पण भुईमुगाच्या शेंगा वगैरे निघालेल्या, पण त्यांच्या एप्रिलमध्येच निघाल्या होत्या. तर तिने पण मला बऱ्यापैकी दिलेल्या आहेत, पण ते आता सर्व सुकून गेल्यात. तर आता ह्या ज्या आहेत मार्केटमधून आणलेल्या ओलसर शेंगा होत्या, तर ओलसर शेंगा तव्यावरती भाजून खायला ना खूप छान लागतात. तर मग मी एका बाजूला शेंगा भाजायला ठेवल्या आणि दुसऱ्या बाजूला ही जी कैरी आहे ना त्याचे सालपट वगैरे मी बटाट्याचे सालपट काढण्याचं जास्त ना त्यानेच काढून घेतलेत. आणि त्यानंतर सर्व कैरी मी सुरीने बारीक फोडींमध्ये ना आता कट करून घेणार आहे. तर एकच कैरी आहे आणि त्याची तुकडे कट केल्यानंतर तुम्ही पाहू शकतात किती तुकडे झालेले आहेत. तर खूप मोठ्या आकाराची ही कैरी होती आणि यापासून कैरीचं जे पन्हं बनलं ना ते पण खूप जास्त क्वांटिटीमध्ये बनलेलं आहे. तर असं 4-5 दिवस आरामात पुरेल मला पिण्यासाठी. तर आता हे जे तुकडे आहेत ते आपले काढून झालेले आहेत. कोई जी आहे ती आपल्याला टाकून द्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूला शेंगा पण आपल्या बऱ्यापैकी भाजलेल्या आहेत. तर ते आता मी देणार आहे यांना सर्वांना खाण्यासाठी. आणि कैरीचे तुकडे जे आहेत ना ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड केलेत. त्यामध्ये थोडासा पुदिना आणि बर्फाचे तुकडे टाकून ना आता याला मी मिक्सरवरती फिरवून घेणार आहे. तर नुसत्या बर्फाच्या खड्याने वगैरे ते एकदम बारीक झालं नाही, त्यामध्ये नंतर मला पाणी पण ॲड करावं लागलं, कारण एक कैरी खूप मोठी होती तर ते मिक्सरमध्ये ना बारीकच होत नव्हतं. तर थोडीशी मी त्यामध्ये ना साखर पण टाकलेली आहे आवडीनुसार. आता त्यामध्ये आपण जे मसाले वगैरे टाकतो ना ते तुम्ही या स्टेजला ॲड केले तरीही चालतं, मी मात्र नंतर ॲड केलेले आहेत. तर आता हे सर्व मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे, पण ना त्याची क्वांटिटी एवढी जास्त होती का ते फिरतच नव्हतं, तर मग मला 2 स्टेपमध्ये त्याला मिक्स करून घ्यावं लागलं. आता हे सर्व जे आहे ना एका चाळणीमध्ये टाकून त्याला व्यवस्थित मी गाळून घेणार आहे. म्हणजे पुदिन्याचे काही तुकडे वगैरे असतील, पुदिन्याच्या पानाचे किंवा कैरीचा एखादा तुकडा असेल मोठा जो बारीक झाला नसेल तर ते सर्व सेपरेट होईल. तर त्यामुळे मी अशा पद्धतीने चाळणीमध्ये टाकूनच हे सर्व बारीक करून घेतले. आता हे वरती जे बॅटर राहिलेलं आहे ना जाडसर कैरीचं, ते पुन्हा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पाणी टाकून पुन्हा त्याला पण गाळून घेतले. तर इथे पाहू शकतात कैरीच्या पन्ह्याचा जो बलक आहे तो खूप क्वांटिटी जास्त झालेली आहे त्याची. आता आपल्याला यामध्ये ना ठरलेले सर्व मसाले वगैरे आपल्या आवडीनुसार आणि गरजेनुसार पाणी वगैरे टाकायचं आहे. मसाल्यामध्ये मी ॲड केलेलं आहे भाजलेल्या जिऱ्याची पावडर, थोडीशी काळी मिरी पावडर, थोडासा चाट मसाला आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि बस आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बरेच जण यामध्ये बारीक करताना हिरवी मिरची वापरतात, बरेच जण लाल मिर्च पावडर वगैरेही वापरतात. तर मी पिंक सॉल्ट टाकलेला आहे गरजेनुसार, थोडंसं साधं मीठ पण टाकलेलं होतं, पण ती जी क्लिप आहे ती कदाचित रेकॉर्ड नाही झाली माझ्याकडून. तर इथं थंडगार कैरीचं पन्हं बनवून झालेलं आहे तयार. तर आता मी एक मस्त ग्लासमध्ये ओतून घेणार आहे आणि पिताना तुम्ही यामध्ये थोडेसे आईस क्यूब वगैरे टाका आणि मग मस्त एन्जॉय करा. तर आपलं या सीझनचं शेवटचं कैरीचं पन्हं जे आहे ना ते झालेलं आहे बनवून तयार. आणि याचसोबत मी आता या व्हिडिओचाही इथे एंड करणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.
बाय.